महंत रामगिरी महाराजांच्या वक्तव्याच्या समर्थनार्थ फेसबुक पोस्ट टाकणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल. तीन दिवसापूर्वी महंत रामगिरी महाराज यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा व्हिडिओ रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ तोच व्हिडिओ बुलढाण्यातील एका युवकाने फेसबुक पोस्ट केल्याने बुलढाण्यात काल रात्री तणाव निर्माण झाला होता. या युवकावर कारवाई करण्यासाठी जवळपास चारशे ते पाचशे युवक मध्यरात्री बुलढाणा शहर पोलीस स्टेशनवर चालून आले होते. त्यांनी शहर पोलीस स्टेशनला घेराव घालून युवकावर कारवाईची मागणी केली. पोलिसांनी या जमावाला पांगविले, त्यामुळे यावेळी तणाव निर्माण झाला होता. दरम्यान या युवकाविरोधात दिलेल्या तक्रारीवरून बुलढाणा शहर पोलिसांनी गुन्हा दाखल करत या युवकाला ताब्यात घेतले आहे. संपर्क करा.